दरम्यान अमित शहा आणि विनोद तावडे यांची दिल्लीमध्ये भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यावेळी मराठा मतदारांबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केल्यास मराठा मतदारावर काय परिणाम होणार यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केल्यास मराठा मतदार आणि महापालिका निवडणुकीवर कोणताही परिणाम होणार नसल्याचं विनोद तावडे यांनी अमित शहांना सांगितल्याची माहिती मिळते. देवेंद्र फडणवीसांच्या नावाला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची पसंती असली तरी अमित शाह आणि विनोद तावडे यांच्या बैठकीत मात्र मराठा मुख्यमंत्री द्यायचा की नाही यावर चर्चा झाली आहे. दोघांमध्ये मराठा समीकरणावर चर्चा झाली. शहांनी तावडेंकडून मराठा समाजाची समीकरणं समजून घेतली. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यास मराठा मतांवर काही फरक पडेल का असा प्रश्न अमित शहांनी केला. मराठा चेहरा किती महत्वाचा आहे याबाबत गणितांची मांडणी झाली. आगामी निवडणुका, फडणवीसांचा चेहरा आणि मतांबाबतही या दोघांच्या बैठकीत चर्चा झाली. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत मराठा समाजाच्या आंदोलनांचा आढावाही घेण्यात आला.